नमस्कार मित्रांनो, आपण पुन्हा आलेलो आहे ब्रह्मगिरीच्या फेरीच्या ठिकाणी. ही ब्रह्मगिरीचा निसर्गरम्य परिसरामध्ये आज आपल्याला पुन्हा आपल्या ग्रेट बेटमध्ये या ब्रह्मगिरी फेरी करत असताना या आजी आपल्याला भेटलेल्या आहेत. आजी, तुमचं नाव काय?
वच्छलाबाई दगडू पाटील.
अच्छा, आपण कुठून आलात आजी?
बलकुवा.
अच्छा, तुमचं पूर्ण नाव काय?
वच्छलाबाई.
किती वय आहे तुमचं?
73 3.
73 वर्ष.
हां.
आणि इतक्या लांब तुम्ही आले फेरीसाठी, तुम्हाला दम नाही लागला का?
हां. नाही, चार वय घ्या.
अहिल्याबाईंची आपण एवढा डोंगर चढून आलात आणि आता आपण पूर्ण फेरी मारतायत, तर आपल्यासोबत कोण कोण आहे?
हां. हां. त्या काय नात्रे भवाशे तांदोरशे येईनशे.
अरे वा.
नाण्या चिंतामण महाराज दिंडी काढेली, चार वाऱ्या वय घ्या दाढे.
अरे वा. खऱ्या अर्थाने शंकराचे आपण खऱ्या भक्त आहात. परमेश्वर आपल्याला उदंड आयुष्य देव, निरामय आरोग्य देव. मित्रांनो, आपण बघू शकता की यांच्यासारख्या आजी आहेत ज्या इतके वय होऊनही आपल्याला वारी करताना आणि ब्रह्मगिरीची फेरी करताना थकत नाहीत. कित्येक माय मावल्या आपल्याला या ठिकाणी फेरी करताना दिसून येत आहेत, तर बालकही आपल्याला लहान लहान या ठिकाणी दिसून येत आहेत. आपणही यावर्षी श्रावणी सोमवारचे 5 श्रावणी सोमवार आलेले आहेत, तर आपण या ठिकाणी दर्शन घ्यावं हीच भोलेनाथांच्या चरणी प्रार्थना. या आहे शंकरांनी जिथं जटा आपटलेलं ठिकाण, ज्याला आपण ब्रह्मगिरीचा पर्वत म्हणतो आणि या ठिकाणी गोदावरीचा उगम आपण बघू शकता. जय भोलेनाथ.